बौद्धांचा आणि महाराचा इतिहास काय आहे? Bouddh आणि महारांचा इतिहास असा आहे की भीमा कोरेगावचा इतिहास त्यांना जर आठवत असेल तर त्यांनी जेवढेही हिंदूंनी Bouddh विहार आणि स्मारक बौद्धांचे ताब्यात घेतले असेल तर ते तात्काळ त्यांनी बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे. राहिला प्रश्न Buddhgaya मुक्ती आंदोलनाचा, तर Buddhgaya मुक्ती आंदोलन आज भारतामध्येच नाही तर जगातले सर्व लोक बुद्धगयाला एकत्र आलेले आहेत आणि Buddhgaya हे आंदोलन हे आता इंटरनॅशनल झालेले आहे. आपण पाहताय की बौद्ध भिक्खू, जगातली बौद्ध भिक्खू सुद्धा बुद्धगयाला एकत्र आलेले आहेत आणि आंदोलनाची सुरुवात केलेली आहे.
केंद्र सरकार, राज्य सरकार, महाराष्ट्राचं आणि Bihar चं राज्य सरकार याच्यामध्ये बौद्ध समाजाचे शेकडो मंत्री आहेत, पण ते या विषयावर दुर्लक्ष करतात. यांना काय मेसेज राहील तुमचा?
आपण पाहतो पार्लमेंटमध्ये 131 खासदार आहेत, SC ST OBC चे 131 खासदार आहेत, परंतु Buddhgaya मुक्ती आंदोलनाबद्दल एकही बोलत नाही. कारण काय, ते हे बांधील झालेले आहेत त्या पक्षाचे, म्हणून हे Buddhgaya मुक्ती आंदोलनाबद्दल बोलत नाही. Buddhgaya मुक्ती आंदोलनाचा हा जो मार्ग आहे आपला, तो मार्ग आपण लोकशाही पद्धतीने नेत आहोत पुढे. परंतु मला असं म्हणायचं आहे की तुम्ही राम मंदिर बांधलं, परंतु राम मंदिरामध्ये कोणीतरी भिक्खू, बौद्ध भिक्खू त्या राम मंदिरामध्ये आहे काय? तर याचं उत्तर आपल्याला नाही म्हणून मिळेल. परंतु तुम्हाला असं सांगतोय की शिखांचं गुरुद्वार आहे, त्या शिखांच्या गुरुद्वारामध्ये एकही हिंदूची अशी हिंमत होत नाही की त्या गुरुद्वारामध्ये हिंदू लोकांनी प्रवेश करावा. मुस्लिमांचे हे मस्जिद आहे, मुस्लिमांचे हे आहे, त्या मुस्लिमांच्या मस्जिदमध्ये एकही हिंदूची अवकाश नाही की त्या विहारा, त्या मस्जिदीमध्ये हिंदू जातील. मग बौद्ध विहारामध्येच हिंदूंनी कब्जा कशासाठी करायचा? मला असं आमच्या जनतेला सांगायचं, विनंती करायची की बौद्धांनो जरा नेसेसिटी टू किल आणि will to kill हे तत्वज्ञानानं आपण, बौद्ध तत्वज्ञानानं आपण पुढे गेलं पाहिजे. जेव्हा नेसेसिटी आहे तेव्हा किल करायची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. या तत्वज्ञानानं जर आपण पुढे गेलो तर मला वाटते जसं आपण की मुक्ती आंदोलन जे आहे ते मुक्ती आंदोलन आपण सक्सेसफुल करू शकतो. आणि या मुक्ती आंदोलनामध्ये जनतेने लाखोंनी सहभागी व्हावं आणि लाखोंनी जर सहभागी झालं तर इथल्या गव्हर्नमेंटला आपल्याला झुकावं लागल, कारण यांना त्या मंदिराचा जो पैसा आहे तो पैसा यांना पैसा हवा आहे. या पैशासाठी हे लोक Buddhgaya मुक्ती आंदोलन करतात. एक सतीश मिश्रा म्हणून होता, त्या सतीश मिश्रानं बुद्धगयाच्या त्या आग्रामधून चावल विकले, चावल, तिथला पूर्ण पैसा हे हिंदू मंदिर बांधण्यासाठी अंमलात आणत आहे. तर म्हणून आपण सर्वांनी बौद्ध लोकांनी हे नेसेसिटी टू किल म्हणून हे तत्वज्ञान अंमलात आणावं आणि Buddhgaya मुक्ती आंदोलन हे सक्सेसफुल करावं ही मी सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय भारत.
तुमचं नाव सांगा.
मी ॲडव्होकेट SR Bodade, high court Aurangabad.
आज या ठिकाणी धम्मभूमी Buddhgaya Bihar या ठिकाणी जो काही मनुवाद्यांनी ताबा केलेला आहे, त्या ताब्याविरोधामध्ये त्या ठिकाणी त्यांनी जी भांडवलशाही त्या ठिकाणी मांडलेली आहे, बुद्धांचं त्या ठिकाणी विद्रुपीकरण करण्याचं काम त्यांनी अनेक वर्षापासून त्या ठिकाणी करत आहेत. त्या ठिकाणी पूजनीय भिक्खू संघाने जगातील विविध देशांनी जे आंदोलन Buddhgaya मुक्तीचं त्या ठिकाणी चालवलं आहे, त्या ठिकाणी अनेक देशांनी त्याला पाठिंबा दिलेला आहे. छत्रपती संभाजीनगर ही आंबेडकरी चळवळीची भूमी आहे. त्यामुळे या ठिकाणी आदरणीय पूजनीय भिक्खू संघाच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी सर्वपक्षीय संघटनांनी, आंबेडकरी संघटनांनी एकत्र येऊन या ठिकाणी हे आंदोलन चालू केलेलं आहे. आता जर या सरकारला जाग आली नाही तर हे आंदोलन असंच चालू राहील व हे आंदोलन याचं स्वरूप तीव्र होऊन मोठं होऊन या ठिकाणी न थांबता आम्ही Buddhgaya या ठिकाणी लाखोंच्या संख्येने धडक मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं आपल्याशी बोलू इच्छितो.
सत्ताधाऱ्यांना बौद्धांची मतं चालतात, पण बौद्धांची जे पवित्र स्थळं आहेत त्याच्यावर दुर्लक्ष करतात सत्ताधारी, अशांना काय मेसेज आहे तुमचा?
खरंच आहे, सत्ताधाऱ्यांना बौद्धाचे मतं चालतात. जेव्हा निवडणुका येतात त्यावेळेस बौद्धांना, आंबेडकरी समाजाला वेगवेगळे आमिष दाखवून या ठिकाणी त्यांचे मत आपल्या पदरात पाडून घेतले जातात. परंतु जेव्हा जेव्हा बौद्धांच्या, आंबेडकरी समाजाच्या हिताचे मुद्दे असतात त्या ठिकाणी त्याला सपशेल कानाडोळा हे सरकार व तेथील Bihar सरकार हे करत असते. हे मनुवादी सरकार आहे, हे कधीही बौद्धाच्या बाजूने नव्हतं व आता यापुढे राहणार नाही. त्यामुळे बाबासाहेबांनी दिलेला जो मंत्र आहे, संविधानिक मार्गाने आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
तुम्हाला लाखो बौद्ध लोक आज सध्या अनुयायी बघतायत या माध्यमातून, हे एक नाहीये, त्यांना एक होण्यासाठी इथून काय आदेश राहील तुमचा?
आमची हीच विनंती आहे सर्व बौद्ध समाजाला, आंबेडकरी समाजाला व जे जे संविधानाला मानतात, संविधानाचे जे कोणी संविधानाचे रक्षक आहेत त्यांना आमची ही मागणी आहे की आपण आपली पक्ष संघटना काही न पाहता केवळ आणि केवळ आपलं जे तीर्थस्थळ आहे Buddhgaya महाविहार याला मुक्त करण्यासाठी आपण त्या ठिकाणी लाखोंच्या संख्येने, करोडोच्या संख्येने त्या ठिकाणी झालेलं पाहिजे. ज्याप्रमाणे या मनुवादी शासनाने त्या ठिकाणी गौतम बुद्धाचं दैवीकरण करण्याचं काम त्या ठिकाणी चालवले आहे, ते जर आपल्याला थांबवायचं असेल तर बांधवांना आपण सर्वांनी लाखोंच्या कोटीच्या संख्येने Buddhgaya या ठिकाणी एकत्र येऊन त्या सरकारच्या छाताडावर बसण्याचं काम केलं पाहिजे.
धन्यवाद.
मी दीपक निकाळजे, आंबेडकरवादी बहुजन विकास समितीचा अध्यक्ष आहे.
बबन भाऊ, मैं उज्ज्वल लेके आता अंदर से.
हो दादा, सर. हो दादा.
देशामध्ये सत्य डावलल्या जात आहे आणि खोट्याचा बोलबाला होतो. म्हणून आमचा विहाराचा विषय हा सत्य आहे. आम्हाला कुणाचं काही हिसकून घ्यायचं नाही. जे आमचं आहे तेच आम्ही मागू. आम्ही दुसऱ्याचं काही हिसकून घ्यायला चाललो का? पुढच्या काही वाटा मागतो का? जे आमचं आहे ते आमच्याकडे द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे. म्हणून हा लढा, हा संघर्ष, हे आंदोलन आता सर्व महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये हळूहळू पुढे चाललेलं आहे आणि चालणार आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला आमचा भिक्खू संघ या कामामध्ये हाक देईल, मोर्चा असेल, उपोषण असेल, धरणं आंदोलन असेल, रस्ता रोको असेल, ज्या ज्या पद्धतीनं भिक्खू संघ याची आखणी करेल आंदोलनाच्या विषयाची, त्या त्या वेळेस औरंगाबाद शहरातल्या उपासक उपासिकाने या आंदोलनामध्ये सहभागी होऊन जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आपली लढाई चालू राहील. सर्वांना धन्यवाद.
साधू साधू साधू. बौद्ध, आम्ही सर्व बौद्ध धर्मी आहोत. धर्मामध्ये सर्वांविषयी मैत्री भावना आहे. आम्हाला इतर धर्माचे कर्मकांड, पूजा त्याचं काही घेणं देणं नाही, ते त्यांचे करत बसो. पण आमचा एकमेव असा मुद्दा आहे आजच्या प्रसंगी की जे Buddhgaya Mahabodhi Mahavihar हे बौद्ध धर्मीयांच्याच ताब्यात आलं पाहिजे. या संदर्भात आजचं हे धरणे आंदोलन आहे. यानंतर पूजनीय भदंत यम नागसेन स्थवीर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.